आजच्या या चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीच्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब, माननीय शिवसेना नेते माजी मंत्री भास्कर जाधव साहेब, माननीय धनंजय मुंडे साहेब, सुभान अली शेख साहेब, चिंचवड विधानसभेचे निरीक्षक सुनील अण्णा शेळके, विलास शेठ लांडे पाटील, संजोग भाऊ वाघेरे, या चिंचवड विधानसभेचे प्रचार प्रमुख आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब भुईर, सारंग पाटील साहेब, मोहम्मद चाचा पानसरे, रोहित आर आर पाटील, अजित भाऊ गव्हाणे, सचिन भोसले, प्रशांत शितोळे, राजू मिसाळ, मोरेश्वर भोंडवे, रविकांत वरपे, तुषार कामठे, व्यासपीठावर उपस्थित असलेले पुन्हा पिंपरी चिंचवड मावळमधील सर्व नगरसेवक, पदाधिकारी, समोर बसले सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, 7 तारखेला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला उमेदवारी डिक्लेअर केली त्या दिवसापासनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, RPI Gavai गट असेल, RPI Kharat गट असेल, संभाजी ब्रिगेड गट असेल किंवा इतर मित्र पक्ष असेल, सर्व कार्यकर्ते नेते मंडळी अतिशय ताकदीने चिंचवड विधानसभेमध्ये काम करण्यासाठी तयार झाले आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम त्या दिवसापासून करत आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे की पिंपरी चिंचवड शहराचा विकास हा कोणी केलेला आहे. आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या दूरदृष्टीमुळं आणि आदरणीय राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनामुळे या पिंपरी चिंचवड शहर घडलेलं आहे. आणि हा विकास ज्या पद्धतीनं 2002 पासून ते 2017 पर्यंत झालेला आहे तो आपल्या डोळ्यासमोर आहे. ज्या पद्धतीनं दादांच्या मार्गदर्शनाखाली या शहरामध्ये अनेक महापौर, उपमहापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन अनेक पदं भूषवलेत, परंतु त्या काळामध्ये आदरणीय योगेशजी बहल महापौर असताना या शहराला बेस्ट सिटी अवॉर्ड भेटलेला आहे. आणि भाजपची सत्ता 2017ला आल्यानंतर या शहराला काळिंबा फासण्याचं काम या भाजपच्या लोकांनी केलं. त्यांचा चेअरमन रंगे हात लाच घेताना पकडला गेला. म्हणून आपण सर्व जाणत आहात की ही भाजप कशा प्रकारे भ्रष्टाचार करत आहे, तर या भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा घालणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं भाजप सत्तेवर येत असताना चिंचवड या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की या पिंपरी चिंचवड शहरात अनधिकृत बांधकामाचा प्रश्न असेल, शास्तीकराचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, हा 100 दिवसात मार्गी लावू. आता त्यांना आठवण करून द्यावी लागेल की त्यांचं कॅलेंडर किती दिवसाचं आहे. गेले 6 वर्ष झालं आहे ते प्रश्न जाग्यावरतीच आहे, एकही प्रश्न सोडण्यात आला नाही. प्रत्येक वेळेस काहीतरी घोषणा करायची, या शहरात चौका चौकात साखर वाटायची, पेढे वाटायचे आणि नुसतं लोकांना गाजर दाखवायचं काम या मंडळींनी केलेलं आहे. या मंडळींना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. दादांच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीने आम्ही सर्व राष्ट्रवादी परिवार काम करतो आणि ते काम करत असताना या पिंपरी चिंचवड शहरात एक मॉडेल वार्ड तयार करण्याचं काम आम्ही या पिंपळे सौदागर रहाटणी परिसरात केलेलं आहे. ज्या पद्धतीनं हा वार्ड डेव्हलप झाला त्या पद्धतीनं आपण सर्वजण पाहतात की पिंपरी चिंचवड शहरात नव्हे तर महाराष्ट्रात इतक्या लांबीचं गार्डन कुठेही नाही. 1.75 किलोमीटरचं शिवछत्रपती शिवाजी गार्डन व लिनियर गार्डन त्या ठिकाणी आम्ही डेव्हलप केलंय. संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील लोक या ठिकाणी हे गार्डन पाहण्यासाठी येत आहेत आणि याच पद्धतीने या प्रभागाचा विकास करत असताना मोठाले रस्ते, ग्रेड सेप्टर, उड्डाण पूल, सायकल ट्रॅक, फुटपाथ ही सर्व कामं करत असताना ज्या पद्धतीनं हा वार्ड डेव्हलप झाला हा या शहराचं एक मॉडेल वार्ड तयार झालेलं आहे आणि हेच मॉडेल वार्ड आपण येणाऱ्या काळामध्ये या चिंचवड विधानसभेमध्ये घेऊन जात आहोत. दादा नेहमीच या शहरात व्हिजिट करत असताना आम्ही सर्व राष्ट्रवादीचे नगरसेवक दादांबरोबर ज्या ज्या वेळेस असत त्या त्या वेळेस दादा एक आर्किटेक्ट प्रमाणे या शहराकडे पाहत होते आणि प्रत्येक काम बारकाईने पाहून आम्हाला सूचना करत असत की हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे आणि त्या पद्धतीनं हे एवढं सुंदर शहर बनवलं. परंतु या भाजपच्या सत्तेनंतर या शहराचं वाटोळं करण्याचं काम या मंडळीने केलेलं आहे. दोन आमदारांनी दोन पद्धतीनं या रस्त्याची राईट बाजू एकाने घ्यायची, लेफ्ट बाजू एकाने घ्यायची, संपूर्ण महापालिका मोकळी करून टाकलेली आहे. यांना कुठंतरी जाब विचारण्याचं काम येणाऱ्या काळात आपल्याला करायचं आहे. आपल्याला माहिती असेल की या चिंचवड मतदारसंघामध्ये जवळजवळ 9 झोपडपट्ट्या आहेत. किती झोपडपट्ट्यामध्ये आमदार गेलेत आजपर्यंत, किती झोपडपट्ट्यांची कामं मार्गी लावलेली आहेत. दादांची सत्ता म्हणजे राष्ट्रवादीची सत्ता असताना या अनेक झोपडपट्टी धारकांना फ्लॅट देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ दादांच्या हातात सत्ता दिल्यानंतर नक्कीच हा झोपडपट्टी मुक्त हा मतदारसंघ होईल अशी देखील आशा बाळगतो. आणि नक्कीच ज्या पद्धतीनं आम्ही ज्यावेळेस सोसायटी एरियामध्ये जात असतो त्यावेळेस सोसायटीचा प्रत्येक मतदार म्हणतो, की बाबा या शहराची जी डेव्हलपमेंट झालेली आहे ती डेव्हलपमेंट नक्कीच राष्ट्रवादीच्या काळात झालेली आहे. IT पार्कवाल्या लोकांना आम्ही सतत सांगत असतो की ज्या पद्धतीनं तुम्ही या भागामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून राहायला आले, नुसते राहायला आले नाही तर तुमची कंपनीची व्यवस्था कोणी केली? ज्या पद्धतीनं हिंजवडी या ठिकाणी साखर कारखान्याचं नियोजन होतं त्या ठिकाणी आदरणीय लोकनेते पवार साहेब त्या ठिकाणी भूमिपूजनासाठी आलेले होते आणि त्यावेळेस त्यांना कळलं की या ठिकाणी भूमिपूजन हे साखर कारखान्याचं होतंय, परंतु साहेबांनी असं न करता आदरणीय नवले साहेबांना सांगितलं की बाबा हा साखर कारखाना आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि या ठिकाणी काहीतरी वेगळं करू. आणि साहेबांच्या दूरदृष्टीमुळे त्या ठिकाणी IT park आलं. म्हणजे IT park आल्यानंतर या परिसराचा जो कायापालट झालेला आहे, रावेत असेल, वाकड असेल, रहाटणी असेल, पिंपळे सौदागर असेल, निलख असेल किंवा गुरव असेल, या सर्व भागामध्ये बिल्डर लॉबी अतिशय मोठ्या प्रमाणात आली आणि लाखो फ्लॅट तयार या संपूर्ण चिंचवड मतदारसंघामध्ये झाले. याचं कारण दूरदृष्टी. दूरदृष्टी असणारा नेता जर आपल्या पाठीशी असेल तर नक्कीच या संपूर्ण चिंचवड विधानसभेचं एक मॉडेल तयार झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं आपल्याला हेवा वाटतो की आम्ही पिंपरी चिंचवडकर आहोत, त्याच पद्धतीनं कायमस्वरूपी आपली मान उंचावील असंच आपण या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करू. आम्ही दादांना नक्कीच साकडं घालू की दादा ज्या पद्धतीने लोक पाण्यासाठी वनवन ज्या पद्धतीने ग्रामीण भागात फिरत असतात त्याच पद्धतीने आज सोसायट्यांची कमतरता सोसायट्यांना भासत आहे पाण्याची. परंतु मी सांगू इच्छितो की दादांनी 2008-9ला पुणेमधून बंद पाईपलाईन योजनेतून पाणी आणण्याचा निर्णय घेतला होता. काही किलोमीटर लाईन देखील टाकून झाली होती, परंतु काही घटना झाल्यानंतर ती लाईन बंद पडली, तो प्रोजेक्ट बंद पडला. परंतु दादा तिथं थांबले नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं भामा आस्केटमधनं पाणी उचलण्याचं काम देखील काही कालावधीमध्येच पूर्ण होईल आणि या शहराला मुबलक पाणी पुरवठा चालू होईल. ज्या पद्धतीनं पूर्वी 2 टाइम पाणी पुरवठा शहराला होत होता, परंतु भाजपची सत्ता आल्यानंतर दिवसाआड पाणी चालू झालेलं आहे. हे पाणी सुरळीत होण्यासाठी, झोपडपट्टी मुक्त होण्यासाठी आपण घड्याळाला साथ द्याल, महाविकास आघाडीला साथ द्या अशीच अपेक्षा करतो. नक्कीच येणाऱ्या या 26 तारखेला आपण घड्याळासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी दादांचे हात बळकट करण्यासाठी आपण ताकद द्याल अशीच अपेक्षा करतो. आणि मी अधिक या ठिकाणी न बोलता या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महेश उपस्थित आहेत, कारण आपण सर्वजण त्यांना ऐकायला आला आहात. मी अधिक न बोलता माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.